शांततेतील राज्यात सुद्धा सही सगळ्यांनी संयम ठेवावा की माझी सगळ्यांना वि न्याय मिळणार न्याय घेणार कारण सुट्टी नाही देणार पण नाहीत त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही कारण थोडे मॅसेज फिरायला लागले वातावरण ढोळायला लागलं राज्यभर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जाते तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोका ठिकून द्यायचे ही परिस्थिती इथं निर्माण होती दोन दो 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 मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण हा तुम्हाला डाग असणार आहे जर राज्यातील शांतता भंग झाला तर याला जबरदार शक्यता राहतील कारण मागण्या आमचं लेख जर मारून टाकलं त्याचा मर्डर झाला आहे आणि तुम्ही आरोपी जर मोकट असतील तुम्ही त्यांचा एफ आय आर जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही चांगली बाब मिळते त्यांची मागणी निलंबित दोन ते पोलीस अधिकारी करायचे हे जर तुम्हाला सगळे निलंबित होणार असले आणि राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही आहे इथं सगळे शांतता आहे इथं मी स्वतः आहे इथं सगळे पोलीस बांधवसुद्धा आहे सकाळपासून जे लोक बसले म्हणजे हे लोकं संयमाने शांत आहेत शांत आहेत ही शांतता कायम राहणार आहे याच्यात कसलंही दुमत नाही राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे कारण त्यांची वॉर्डी आताही हॉस्पिटलला आहे चोवीस घंटे होऊन गेले किमान सरकारनं मुख्यमंत्र्यानं त्यांच्या होऊन झाला आहे त्यांच्या प्रेताशी खेळू नये आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये तातडीनं या सगळ्या मागण्याचे मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे यांना न्याय पाहिजे म्हणून इथं की रास्ता रोख नाही आहे त्यांच्या जीवाभावाच्या माणसाचा मर्डर झालाय खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं कर आणि लोक जरा आवरा आपले आसन माझं असते काही मुदरुलीचं जरा आवरा त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून नेते म्हणून स्वतःच्या चिंते बडवणारे जे आहेत ना मोकट सोडू नका तुमच्या समुदायाचे आहेत म्हणून मोकट सोडू नका कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा तुम्हाला शेवटचं सांगतो तुम्ही याच्या जातीत तोडू नका कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नाराधमच आहे हा मारेकरी याला पाठीशी घालू नका जरा शिक्षण चांगलं द्या जड जाईन बरं का तर एखाद्या वेळी संयम या समाजाचा कधी सुटला ना जड जाईल तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका समजून घेत चला ते आरोपी अटक करायला द्या त्यांना शिक्षा द्या आणि मराठ्या समाजाच्या त्यांच्यावर अंगण्या झाल्यावर लेकराच्या बाजूने बरा हे बघा उघड्यावर पडले ते हिचा बापाचा खून झालाय जरा लाज असेल ना तर समाज समाज करू नका नसता जरा या जाती तोलू नका आम्हीही तोलत नाहीत इथं आहे संयम राहणारे पण न्याय मात्र घेणार